श्री स्वामी समर्थ. मी रवी राजदेव, तुम्ही पाहतात आध्यात्मिक मराठी चॅनल. आज आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहे श्री स्वामी समर्थ महाराज कधी प्रकट झाले आणि स्वामी समर्थ महाराजांचा प्रवास कसा होता आणि ते अक्कलकोट या ठिकाणी कधी आले, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहे. तर सर्व स्वामी भक्तांना विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. तर स्वामी भक्तांना विनंती आहे, तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनचे बटन्स प्रेस करा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी नवनवीन स्वामींचे व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न दवडता आपण व्हिडिओला सुरू करूया. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ श्री दत्तगुरूंचे तिसरे अवतार असल्याचे मानले जाते. आपला अवतार समाप्तीच्या वेळी श्री नृसिंह सरस्वती शैल्य येथून करदनी वनात जाऊन तेथे त्यांनी तपश्चर्याला बसले होते. तेव्हा काही कालांतराने त्यांच्या भोवती एक वारूळ तयार झाले. नंतर 350 वर्षे गेली आणि असंच एके दिवशी एक लाकूड तोड्या लाकूड तोडण्यासाठी तेथे वनामध्ये आला. लाकूड तोडत असताना त्याचा घाव चुकला आणि तो नेमकी वारुळावर पडला. तेव्हा वारुळामधून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. हे पाहून लाकूड तोड्या गहिवरला. पाहतो तर काय चमत्कार, साक्षात त्या वारुळामधून श्री स्वामी समर्थ दिव्य शक्ती प्रकट झाली. लाकूड तोड्याच्या कुऱ्हाडीचा घाव जेव्हा तो वारुळावर पडला तेव्हा तो थेट स्वामी समर्थांच्या मांडीवर बसला. ज्याने स्वामी समर्थ समाधीमधून जागे झाले, कुऱ्हाडीचा वार त्यांच्या मांडीवर स्पष्ट दिसत असे. श्री स्वामी समर्थ नंतर पुढे काशी क्षेत्री प्रकट झाले. नंतर तेथून गंगाकाठाने कलकत्ता जगन्नाथपुरी मार्गाने गोदावरी तीरावर आले. प्रथम ते श्री स्वामी समर्थ महाराज मंगळवेढे या गावामध्ये प्रकट झाले. त्या गावामध्ये ते वास्तव्यास होते. ते रानातच वास्तव्य करायचे आणि कधीतरी गावात जात असते. गावात आल्यावर एक ब्राह्मण कुटुंब श्री स्वामी महाराजांना भोजन देत असे. नंतर स्वामी समर्थ पंढरपूर, मोहोळ, सोलापूर या ठिकाणी वास्तव्य करून मूळ अक्कलकोट येथे आले. इसवी सन 1856मध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये येऊन प्रवेश केला. तेव्हा तेथे 3 दिवस स्वामी महाराजांनी अन्न ग्रहण केले नव्हते. भक्त तेथे असणारा भक्त चोळप्पा स्वामींना आपल्या घरी घेऊन गेले आणि त्यांना भोजन दिले. आणि तेव्हापासून चोळप्पा स्वामींचा एकनिष्ठ शिष्य झाला.
श्री स्वामी समर्थ यांची प्रचिती अक्कलकोट येथील लोकांना येऊ लागली आणि मग लोक त्यांच्या दर्शनास येऊ लागली. अक्कलकोट येथे स्वामी महाराज प्रथम तेथे असणाऱ्या खंडोबाच्या मंदिरात कट्ट्यावर स्थानापन्न झाले. पुढे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तपश्चर्या केली. स्वामींचा अक्कलकोट येथील 22 वर्षाच्या वास्तव्यास हे स्थळ तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध झाले. तेथे त्यांनी जगातील अनेक भक्तांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्त, तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि एकदम छान वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.